स्वाभिमानी मराठा महासंघाच्या वतीने वैराग येथे पदाधिकारी निवडी व पुरस्कार वितरणाचा समारंभ संपन्न. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास वैराग येथील मातोश्री मंगल कार्यालयात स्वाभिमानी मराठा महासंघाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून पदाधिकारी निवडी व पुरस्कार वितरणाचा समारंभ पार पडला. यावेळी वैरागचे महेंद्रराजे निंबाळकर सरलष्कर यांची महाराष्ट्र राज्य इतिहास प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना निवडीचे पत्र स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कृषिराज टकले पाटील आणि राष्ट्रीय अध्यक्ष बी एन के सागर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष निलेश धुमाळ, राष्ट्रीय संपर्क अध्यक्ष ओंकार निंबाळकर, राष्ट्रीय राज्य निरीक्षक भानुदास वाबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत आप्पा पाटील, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अनिल बागल, सोलापूर जिल्हाध्यक्ष दत्ता देढे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अनिता पाटील, महाराष्ट्र कार्याध्यक्ष अमृता पटारे, दक्षता समिती महाराष्ट्र अध्यक्ष शिवशंभोप्रिया जांभळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अलका सोनवणे हरगुडे, पुणे शहर कार्याध्यक्ष पाटील, पुणे शहराध्यक्ष शोभना मारकर उपस्थित होत्या.
आज शिवजयंतीनिमित्त वैराग येथे राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचा मेळावा नुकताच पार पडला आणि ह्या मेळाव्यामध्ये ज्यांनी हिरारीने काम केले आणि महाराष्ट्रामध्ये एक छत्रपती शिवरायांचा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी सुरू केलेलं आहे, असे महेंद्रराजे निंबाळकर यांची राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या इतिहास आघाडी महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.